जालना मनपा निवडणूक पहिल्याच दिवशी अर्ज विक्रीचा जोरदार प्रतिसाद. 804 नामनिर्देशन पत्रांची विक्री, प्रशासन सज्ज, प्रक्रिया सुरू. जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी मंगळवारपासून नामनिर्देशन पत्राची विक्री व स्वीकृती प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्याच दिवशी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत पाचही निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयांमध्ये एकूण 804 नामनिर्देशन पत्रांची विक्री झाली. मात्र अद्याप एकही अर्ज दाखल झालेला नाहीये. नामनिर्देशन पत्र दररोज सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत स्वीकारली जाणार असून अर्ज विक्रीची अंतिम मुदत 30 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. दरम्यान महापालिकेकडून आतापर्यंत 216 अंतिम मतदार याद्यांची विक्री झाली आहे. तसेच 344 उमेदवारांना बेबाकी प्रमाणपत्र देण्यात आले असून उर्वरित प्रमाणपत्रांचं वितरण लवकरच केलं जाणार आहे.
देवीचंद गुरेवाल, रंजित रेडला, भुवन भगत, अनिता कोलरे, आशा अग्रवाल.